पोहरेगाव Shri Datta Mandir येथील पालखी, या पालखीची सजावट करत असताना पेठ येथील आमचे स्नेही सद्भक्त आप्पा हे पालखीची सजावट करत आहेत. पालखी बांधण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, त्यातील ही एक अनोखी आणि वेगळी पद्धत पालखीची मला इथे जाणवली. महानुभाव Shri Datta Mandir येथील संचालक आदरणीय श्रद्धेय स्नेही परमपूज्य महंत श्री अनंतव्यास बाबा पळशीकर हे या मंदिराचे संचालक आहेत. आज या मंदिराचा वार्षिक वर्धापन दिन साजरा होत आहे.
त्याआधी या पवित्र विशेषाची ऐतिहासिक माहिती घेऊया. हे आहे आपले पोहरेगावचे मंदिर. आपला अर्धा पळशीकर परिवार येथेच शिनाईच्या सेवेसाठी वास्तव्यास असतो. परंपरेनुसार हा खोले परिवाराचा तीनशे वर्षापूर्वीचा शिन्नस्थळीचा विशेष आहे. असे म्हणतात, मंदिराच्या भोवतालची पंचवीस एकर जमीन ही खोले परिवाराची होती. रंगारी समाजाचे असल्यामुळे येथे रंगाचे मोठे मोठे हौद होते आणि तेथे कपडे रंगवायचा व्यवसाय चालायचा. परंतु काही अडचणीमुळे ती जमीन विकून ते बाहेरगावी गेले. मात्र गावातील आणि आसपासच्या खेड्यातील सर्व लोक शिनामाईची भक्ती करायची, त्याच्यामुळे त्यांना तो विशेष नेता आला नाही. मूल नसलेल्या दाम्पत्याला मूल व्हायचे, त्याच्यामुळे लेकरूवाळी शिनामाय असेही या विशेषाला म्हटले जायचे. आणि नवसपूर्ती झाली की शिनाईला कुंची वाहिल्या जायची. ती प्रथा आजही सुरू आहे. आणि नंतर मोरे परिवार शिनाईची सेवा करू लागला. पुढे चालून ही जमीन पण त्यांनीच विकत घेतली. पुढील वृत्तांत स्वतः खोले साहेब म्हणजेच आत्ताचे दयालमुनी शेवलीकर यांच्याकडून ऐकूया. सुभद्राबाई पासूनच मला माहिती आहे बघा.
हां, सुभद्राबाई होती तेव्हापासून आहे सुभद्रा.
हम्म हम्म
मग तेव्हापासनं त्या मंदिरात जागा देऊन मग आमच्या वडिलांना काही सहाय्य करून तिथलं सगळं विकलं शेता घरावरचं. मग मनोहर पंतांनी मग काही तर वर्गणी गोळा करून ते समोर समोर ते बांधलं केलं. तेव्हापासून शिनामाई तिथं आहे.
तुम्ही कधी सोडलं गाव?
गाव मी जवळजवळ साठ एकसष्टला एकसष्ट बासष्टला सोडलं.
शिनाबाई गावातच होती तुम्ही सोडलं?
गावात आमच्या घरातच होतं. सगळ्यांना सगळं पोरेगाव सांगते, उपदेशी तर सांगतीलच, पण जे उपदेशी नाही ते लोक सुद्धा सांगतील हा देव कोल्यांचा आहे.
हम्म नाही नाही, कुणी म्हणतंय ते बापू अण्णा पण म्हणायचे ना.
हम्म. हो ना मग.
हम्म खोल्याचं आहे ते पण म्हणायचे.
हम्म. जवळजवळ ते आता अनुभविषयच.
मला वाटतंय ही शिन्नस्थळी पोरेगावची म्हणजे तुमच्याकडे आलेली गुंजोटीची आणि येळीची येळीची ह्या तिन्ही शिन्नस्थळ्या एकच काळच्या असाव्यात.
हां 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 हो हां हां असं एकाच काळात आहे असतील बस सांगता नाही.
हो, कारण गुंजोटीचं बी फार जुनं आहे, येळीचं बी फार जुनं संस्थान आहे आणि ही तुमचं पोरेगावचं बी जुनंच आहे संस्थान.
हो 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 हे जुनंच आहे, जुनंच आहे.
असं हे नाही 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 साधू राहत साधू राहत होते, बाजूला राहत होते आपले कालिदासचे कोण
कुणी साधू राहत होते का पहिल्यापासूनच ग्रस्ताच्या घरी?
रंगोदा.
हा रघुदा, त्यांचं काही समजा राहत होते, पण आमच्या घरी नाही.
हा हा तुमच्या आधीच्या काळात कुणी साधू राहत होते का?
नाही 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 साधू
ते कसं आहे, समजा कुठं चालले यायले देवाला वाटलं तिथं राहावं, मग आहेत बाबा उपदेशी ठेवला देव.
हम्म हो.
कारण त्या काळात साधू लोक असं
नाही नाही साधू हा
मग तसं काय झालंय का असं म्हणाले?
एका ठिकाणी थांबत नव्हते ना.
तसं काय झालंय का असं म्हणाले मी.
आता ती ह्यांना काय सांगता यायचं, ते खूप जुनं काळ आहे ना.
कशाचा?
हा म्हणजे तुमच्या आधीच्या काळात कुण्या भिक्षुकांना वगैरे आणून ठेवली तिथं, फिरस्तीला गेले असं काही?
नाही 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 कोल्याच्या आमच्या आजोबा पंजोबापासून घरात येते, कारण आमचे वडील सांगत होते ना मला, वडील सांगत होते ना, वडिलाची आई सांगत होती,
हा.
म्हणजे ते माझा अंदाज आहे ज्या वेळेस भट्टोबा शीघ्र निलंग्याकडे आले ते त्या पिरियडमधले हे तिन्ही असावेत असं एक अंदाज.
आईपेक्षा वडीलच सगळं माहिती. हम्म. माझे वडील मिलिटरीमध्ये होते सर्व्हिसला, रिक्रुटिंग ऑफिसर म्हणून त्या काळात.
मग आता गावातून बाहेर कधी आणली शिनाबाई?
आम्ही गेल्यावर आणली. हा आमच्या ते
ह्यांनी गेल्यावर म्हणजे ह्यांच्यात देखत ही कोरेगावला शाळेत होती शिकायला.
हो मग ते
कोरेगावला शाळेत शिकलं, माझं दुसरी तिसरी पर्यंत शिक्षण झालं माझं कोरेगावला.
हो पण नक्की इसवी सन नाही का लक्षात कधी आण?
साठ एकसष्ट दरम्यान, म्हणजे आम्ही पोरेगाव सोडलं साठ एकसष्ट, त्याच्यानंतर एक एखाद्या वर्षाने आणली असेल त्यांनी. एखाद्या म्हणजे आम्ही सोडल्यावर त्यांनी आणलीच इकडंच.
पहिले ह्यांचे बी घरं तिकडेच होते ना ते
हां,
हो.
गावातच गावातच होते ना जुने घर.
यांचे घर बोऱ्याचे घर गावातच होते ना. हम्म.
मग जेव्हा ती गाव उठायला लागलं वांजराच्या ह्याच्यामुळं, नदीच्या पुरा पाण्यामुळे, तर
हम्म. हम्म. आता सगळेच म्हणतात खोल्याचे देव खोल्याचा आहे असा तो कोणी बोलायला सांगतात नाही, यांना सगळ्यांनाच माहिती.
हो
नाही नाही बापू अण्णा पण सांगायचे ना.
हम्म.
बापू म्हणजे राजाभाऊ, अण्णा म्हणजे मनोहर पंत, मनोहर अण्णा.
हो हो.
बाबा सांगायचे आमचे गुराई सांगतात पहिले पळशीकर बाबा.
कोणते? हा ते पळशीकर पहिले.
हम्म.
जगनिंदेची वर झेंडा शुभ्र हा रंग आयोसा परी चक्र सुदर्शन हे त्यावरी दाखवी ज्ञान खुनेचा धडा अमुचा. भारत भूवर झेंडा फडके भारत भूवर झेंडा हिमाचल सेतूच्या अंतरी फडकतो डौलाने बहुपरी ऐका इतिहासाचा घडा अमुचा. भारत भूवर झेंडा फडके भारत भूवर झेंडा गड्यानो झेंडा हा फुला रक्षुया संघटनेने चला दामोदर दास मने बापुडा अमुचा. भारत भूवर झेंडा फडके भारत भूवर झेंडा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
आली सेवा आपुली हो करण्या हो. पुष्प वर्षा करुणी मज वाटे आपुले प्रेम अंतर्दाटे करीतो स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार.
तुम्ही हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. अधिक न होनी मार्ग आधार देऊनी थोरवी ऐसी तुमची नव नवे हो. ज्ञानासी वंदन करून जशी मस्तक आई नमुनी करीतो स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
आता आमच्या या चिमुकल्या सुकन्येनं सर्वांचं स्वागत केलं, स्वागत गीत म्हणून स्वागत केलं. तिचंही स्वागत आपलं कर्तव्य आहे, आपलं कर्तव्य आहे.
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. आणि साधनावरती प्रीती नसेल, ज्या साधनाने आपल्याला साध्यापर्यंत पोहोचायचा तो परमेश्वर, तर त्या साधनावरच जर आपली प्रीती नसेल तर आपण पोहोचू का त्या परमेश्वरापर्यंत? म्हणून हे चिंतन मी या ठिकाणी मांडलेलं आहे, आत्मज्ञानी मोक्ष. ज्ञान झालेलं आहे, जीव काय आहे समजलं, देवता काय आहे समजलं, परमेश्वर काय आहे, आपले दोषही आपल्याला समजतात. तरीही टीकाकार या टीकेमध्ये सांगतात की आपले दोष परत परत आपल्याला आठवायचेच आहेत, कारण तोपर्यंत आपल्याला परमेश्वराची आवड, परमार्थाची आवड, स्थानाची आवड, प्रसादाची आवड, भिक्षुकाची आवड आणि वासनिकाची आवड.
प्रवचनाचा संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध झाला नाही, कारण सभा आणि जेवणाचा कार्यक्रम शाळेत होता आणि पंचावतार उपहार मंदिरमध्ये होता, त्याच्यामुळे आम्ही सभेला येऊ शकलो नाही. बारा वाजता पंचावतार उपहार संपन्न झाला. त्याचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम.